नांदेडच्या प्रसिद्ध सहस्त्रकुंड धबधब्याजवळ एक हृदयद्रावक घटना घडली आहे. पाच महिला आणि दोन लहान मुले पाण्याच्या प्रवाहात अडकली आहेत. ही सर्व मंडळी यवतमाळ जिल्ह्यातील एकांबा गावातील असल्याची माहिती मिळत आहे. धबधब्याच्या मध्यभागी गेल्यानंतर वरच्या बंधाऱ्यातून अचानक पाणी सोडण्यात आलं आणि त्यामुळे या महिला अडकल्यात. प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे. ही घटना पुन्हा एकदा पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित करते आहे.
नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील प्रसिद्ध सहस्त्रकुंड धबधबा परिसरात मोठी दुर्घटना घडली आहे. गुरुवारी दुपारी काही महिला आपल्या कुटुंबासह धबधब्याच्या परिसरात फिरण्यासाठी गेल्या होत्या. दरम्यान पेनगंगा नदीतील वरच्या बांधाऱ्यातून अचानक पाणी सोडण्यात आलं. अचानक वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे पाच महिला आणि दोन लहान मुलं धबधब्याच्या मध्यभागी अडकून पडली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि आपत्ती व्यवस्थापन दल घटनास्थळी दाखल झाले. पाण्याचा प्रवाह वेगवान असल्यामुळे बचाव कार्य अत्यंत धोकादायक परिस्थितीत पार पडलं. महिलांनी दगडांवर उभं राहत स्वतःचा जीव सावरला असून त्यांच्या सुटकेसाठी दोरी व बोटीच्या सहाय्याने प्रयत्न करण्यात आले. अडकलेल्या महिलांची ओळख यवतमाळ जिल्ह्यातील एकंबा गावातील असल्याचं समजतंय. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलंय की पावसाळ्यात अशा धबधब्यांजवळ जाणं टाळावं, कारण कोणत्याही क्षणी पाण्याचा प्रवाह वाढू शकतो. त्यामुळे अशा ठिकाणी जात असताना पर्यटकांनी खबरदारी घेणे आवश्यक आहे, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
कोणीकडे बी काढ, तिकडे काढ की इकडे काढ.